Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत आचार्यश्री आनंद युवा मंचतर्फे क्षयरुग्णांसाठी पोषण आहार किटचे वाटप. इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयामध्ये राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत निक्षय पोषण योजनेच्या माध्यमातून क्षयरुग्णांना पोषण आहार किट वाटप करण्यात आले. क्षयरोग हा उपचार करण्यायोग्य आजार आहे. वेळेवर औषधे आणि योग्य आहार घेतल्यास तो पूर्णपणे बरा होतो, हे या उपक्रमातून अधोरेखित झाले. हा उपक्रम आचार्य श्री आनंद युवा मंचचे प्रमुख प्रीतम बोरा यांचे वडील प्रकाश बोरा यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आला होता. याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या क्षयरोगमुक्त भारत अभियानाचा एक भाग म्हणूनही हा कार्यक्रम राबविण्यात आला. प्रीतम बोरा यांनी सांगितले की आता दर महिन्याला रुग्णालयात निदान झालेल्या प्रत्येक क्षयरुग्णाला पोषण आहार किट वितरित करण्यात येईल, जेणेकरून वैद्यकीय उपचारांसोबत पोषण सहाय्य मिळून रुग्णांच्या बरे होण्याच्या प्रक्रियेला गती मिळेल. रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांनी निक्षय मित्र बनून जनतेने क्षयरुग्णांना अन्न व अन्य संसाधने पुरवण्याचे आवाहन केले. आचार्य श्री आनंद युवा मंचच्या वतीने वीस क्षयरुग्णांना पोषण आहार किट वाटप करण्यात आले. यामध्ये राजू बोरगावे यांनी पाच रुग्ण तर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी सात रुग्ण दत्तक घेतले आहेत. याशिवाय पद्ममचंद खाबिया, जीवन पुनमिया, भरत बोहरा, संजय मुनोत यांनी प्रत्येकी एका महिन्याची जबाबदारी स्वीकारून मंचला सहाय्य केले. कार्यक्रमाला दिनेश चोपडा, राकेश बाम, पुल बोरा, मयूर पिपाडा, जितेंद्र जैन, सुदीन चोपडा, निलेश बोरा, नितीन बोरा, सुमतीलाल शहा, आदेश कटारिया, योगेश भळगट, संदीप मुथा यांच्यासह मंचचे पदाधिकारी, रुग्णालयाच्या टीबी विभागातील मनीष परदेशी, सचिन जाधव, अदिती आकोळे, महेश पाटोळे, परिसेविका, रुग्ण व नातेवाईक उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुग्णालयाचे आरोग्य निरीक्षक सूरज नेतले यांनी केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.